नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवते बघा एकदम बाहेरून असे भेटतात ना चणे खायचे, तसे चणे बनवणार आहे मी आज. इथे मीठ पण घेतलंय बघा, आणि मीठ मी असं केक वगैरे बनवायला वापरते, तेच मी मीठ घेतले. आणि हे चणे जे आपण भाजीला नाही का वापरत ते चणे घेतलेत. आता पहिले आपल्याला मीठ चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग आपल्याला त्याच्यात चणे टाकून भाजून घ्यायचे आहेत. हे बघा आता मीठ मी गरम करायला ठेवले, पहिले मीठ गरम करून घ्यायचं आपल्याला. आणि हे सगळं असं तुटल्या जाईल, हे सगळं गरम झालं का असं पण तुटतंय सगळं मीठ आपल्याला चांगलं असं मस्त कडकडीत गरम करून घ्यायचंय. हे बघा मीठ असं चांगलं भाजून घेतलंय बघा मी, एकदम अशी वाफ येते बघा. आणि त्याच्यात थोडं थोडे मी चणे टाकणार आहे आणि आपल्याला एकदमच नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून असं झाऱ्याने मिक्स करून घेऊ आपण. हे बघा चांगलं गरम झालंय मीठ. आता याला आलटी पलटी आपण असं झाऱ्याने मिक्स करत राहू, मग आपले चणे आपाप असे फुटल्या जातील भाजले का. हे बघा मस्त आपले चणे एकदम असे बघा फुटल्या जातात आणि चांगले पण भाजले जातात. हे बघा आपल्याला सतत आपल्याला हे झाऱ्याने मिक्स करत राहायचं आहे. आणि असे चणे चांगले चांगले भाजले का मग यांना असं आपण चाळून असं बाहेर काढून घेऊ. हे बघा किती मस्त आहे का नाही, घरच्या घरी तयार होतात मस्त चणे, एकदम तसे दुकानात भेटतात तसेच. हे बघा मस्त असे भाजून घेतलेत बघा. आता बाहेर काढून घेते मी, त्याला असं चाळून घ्यायचं आणि एका चाळणीमध्ये त्याला काढून घेणार आहे मी. हे बघा असं, हे बघा मस्त असे भाजले गेलेत का नाही चणे एकदम. हे बघा आता मी परत दुसरे पण टाकते आणि तुम्ही हे बघा चणे मोठे पण घेऊ शकता, मी लहान चणे घेतलेत म्हणून ते जरा कमी झालेत. आता ह्यांना पण आपण तसंच मिक्स करून असं चांगलं फोडून घेऊ चण्यांना. हे बघा बाकीचे पण चणे मी सगळे असे मस्त मिठामध्ये असे भाजून घेतलेत आणि एक्स्ट्राचं मीठ असं कढईमध्येच पडते म्हणून दोन झारे घेतलेत. हे बघा तुम्ही चाळणी पण घेऊ शकता. मस्त असे चणे मी बघा भाजून घेतलेत बघा. जे लहान लहान चणे आहेत ते जरा कमी फुटलेत आणि जे मोठे मोठे होते ते मस्त एकदम मस्त झालेत, एकदम खरपूस आहे का नाही. घरच्या घरी मस्त तयार होतात चणे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.